दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
Rahaupdatenews.
प्रभाग क्रमांक 10 मधील भुयारी गटारीच्या चेंबरमध्ये वृक्ष लावून रयत सेनेच्या वतीने नगर परिषद प्रशासनाचा निषेध. चाळीसगाव शहरातील पवारवाडीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर मुख्य चेंबरचे काम करताना ठेकेदाराने जुन्या रस्त्यांच्या लेवलने मुख्य चेंबर बनवल्यामुळे आता नवीन रस्ता झाल्यानंतर जुना व नव्या रस्त्यांमध्ये जवळपास 1 फुटाचे खड्डे झाले आहे. खड्ड्यांमध्ये पडून वाहनधारकांना दुखापत होत आहे. रस्त्याच्या मधोमध असलेले चेंबरच्या उंची वाढवण्यात यावी, अन्यथा मुख्याधिकारी यांना रयत सेनेच्या वतीने काळे फासून आंदोलन केले जाणार असल्याचा इशारा रयत सेनेच्या वतीने देण्यात आला आहे. चाळीसगाव नगर परिषदेच्या वतीने प्रभाग क्रमांक 10 मध्ये मलनिस्सारण योजनेचे काम म्हणजेच भुयारी गटारीचे कामे पूर्ण झाले आहे. मात्र मुख्य चेंबरचे काम करताना ठेकेदाराने जुन्या रस्त्याच्या लेवलने मुख्य चेंबर बनवण्यात आल्यामुळे आता नवीन रस्ता झाल्यानंतर जुना व नव्या रस्त्यांमध्ये जवळपास 1 फुटाचे खड्डे झाले आहे. या खड्ड्यांमध्ये रस्त्यांवरून जाणारे मोटरसायकल चालक खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यामुळे या खड्ड्यांमध्ये नागरिक, महिला पडून जखमी होत आहे. नियमांप्रमाणे नवीन होणाऱ्या रस्त्यांच्या उंचीप्रमाणे मुख्य चेंबरची लेवल साधणे गरजेचे असताना तसे काम करण्यात न आल्याने रस्ता चांगला होऊनही रस्त्यांमध्ये 1 फुटाचे खड्डे असल्याने वाहनधारकांना दुखापत होत असल्याने चाळीसगाव नगर परिषद येथे यापूर्वी रयत सेनेच्या वतीने 2 वेळेस आंदोलने करून मुख्य चेंबरची उंची वाढवण्याची मागणी केली असूनही या समस्येकडे दुर्लक्ष केला असल्याचा इशारा रयत सेनेच्या वतीने देण्यात आला आहे. आंदोलनात रयत सेना संस्थापक अध्यक्ष गणेश पवार, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील गायकवाड, तालुका अध्यक्ष संजय हिरेकर, शहर कार्याध्यक्ष प्रदीप मराठे, शहर संघटक शिवाजी गवळी, शहर उपाध्यक्ष सतीश पवार, वाहतूक सेनेचे प्रकाश गवळी, मार्गदर्शक राजेंद्र पाटील, दिलीप पवार, गुलाब दुसिंग, निंबा पाटील, किशोरभाई, रमेश पवार, तुळसीदास वाकोडे, मंगेश देठे आदी सहभागी झाले होते. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
चाळीसगाव नगर परिषदेच्या वतीने मलनिसारण योजनेचे काम पूर्ण प्रभाग क्रमांक 10 मध्ये झाले असताना चेंबर बनवताना जुन्या रस्त्याच्या उंचीप्रमाणे मुख्य चेंबर बनवले गेले. मात्र नवीन रस्ता झाल्यानंतर जुना आणि नव्या रस्त्यामध्ये जवळपास 1 फुटाचा खड्डा या ठिकाणी झाला आहे. या खड्ड्यामध्ये दुचालक म्हणजेच मोटरसायकल चालक पडून जखमी झाले आहे. त्यात लहान बालगोपाळ असतील, महिला असतील, युवक असतील, त्यांच्या हातापायाला खरचटलं आहे. काही लोकांना हात फ्रॅक्चर झाले आहे. म्हणून चाळीसगाव नगर परिषदेकडे रयत सेनेच्या वतीने आम्ही निवेदन देऊन त्याचबरोबर दोन वेळेस आंदोलन करून या रस्त्याचे चेंबर जे खाली गेले आहे त्याची उंची वाढवण्याची मागणी केली होती. मात्र नगर परिषद याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्यामुळे या ठिकाणी मुख्याधिकारी तथा प्रशासक कोणाचा जीव जाण्याचे वाट बघत आहे का, असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडल्याशिवाय राहत नाही. म्हणून आज नगर परिषदेचे लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी या मुख्य चेंबरच्या गड्ड्यात आम्ही वृक्ष लागवड करून रयत सेनेच्या वतीने नगर परिषदेचा निषेध केला आहे. लवकरात लवकर मुख्य चेंबरची उंची नवीन रस्त्याप्रमाणे वाढवली नाही तर मुख्याधिकारी तथा प्रशासक यांना आम्ही रयत सेनेच्या वतीने काळे फासणार आहोत. बोलता प्रदीप. बोला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.